भाजी बनवणार.
मी लाईट नाही लावली. हा, हा, हा. अरे बोललो का आता?
कोणते?
आता असं नाही का जायचं?
एक बाई, एक बुढी, एक माणूस. ते रूम पाहिले.
गेलते का मग बाबा?
कुठे?
पेट्रोल भरायला.
नाही. हो हो हो. पापाचं खूप जाणं होते, पापाच्या मागे दगदग त्या कामाची.
काय लय डेंजर स्कूटी आहे पण ते.
कशी?
तिच्यात ना हॉर्न नाही ना पुढचा लाईट आहे.
हॉल नाही आहे?
नाही, हॉर्न नाही आहे, पुढचा लाईट नाही आहे.
हा.
तिथे इथे स्कूटी पाहण्याची का बराबर चाल तू स्कूटी पाहायला.
करमत नाही काय? कपडे चेंज कर.
हेडलाईट नाही आहे.
उद्या सुट्टी आहे की शाळा आहे?
सुट्टी आहे उद्या. सुट्टी संडे आहे.
अच्छा.
आता तुमचं म्हणणं आहे, आम्ही बच्चे लोकांनी संडेला जाणार नाही करत.
नाही, विचार राहिली मी.
तू तुमच्या टायमाला बाहेर बघायचे.
काय कर?
बाहेर बघायचे.
अ?
अगं, आमच्या टायमाला की तरी बी अभ्यास कर, अभ्यास कर.
अभ्यास कर म्हणला मी तुला, अभ्यास काऊन कर द्यायचा?
संडेला म्हणते मी म्हणता.
अभ्यासच नाही करायचा.
संडेला कोणीच नाही करत संडेला.
डब्बू बनायचा डब्बू. हो, करायचंच नाही ना मग अभ्यास.
चालेल आता तिच्या मम्मीला म्हटलं की हा आता बाबा म्हटलं ना मम्मीला सांगायचं. हा बघ सर.
हा, महिना सांगायचं की मम्मीने अभ्यास नाही चांगला करायचा.
हा मी काय आता मी तुझ्यासोबत काय आलतो ना. हा काय आलं पुढे पप्पाचं मम्मी मम्मी.
पापाचं काम अडीच आहे, जायची गरज नाही.
चाल ना फोन.
अरे कुत्रा आहे अंदर.
अंदर नाही, बाहेर. पापाला बोलव. चाल ना तिथे.
बोलण्या खाना आहे काय?
मी पापाला म्हणते, पापा द्या मला फोन.
टोमॅटो
मम्मी, मी 8 नंबरला जाऊ.
काहीच नाही, अजिबात थांबायचं नाही. जाऊ म्हणण्याच्या पहिले निघायचं.
खरंच विचारलं जाऊ का?
खरंच म्हणून राहिली मी बी.
जाऊ दे. चल. पैसे भरले, रिसिप्ट दे.
फी मी ना रिसिप्ट आ
आज सायकलवर जातो 8 नंबरला.
रिसिप्ट कोणाकडे दिली मी ना?
मला नाही माहित. ते रिसिप्ट दे मला, टीचरनं पाठवलं नाही काही पैसे.
काय टीचर नाव दिलं पुढे काऊन पाहायला तू?
कधी?
आज.
त्याला थोडं नाही येत होते आवाज.
मग नैतिक नैतिक करे. हॅलो, हा हाय विशाल, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नैतिक नैतिक करे टीचर. बोला, नमस्कार.
जेव्हा पाहिजे तेव्हा नाटकं.
अरे
फरान फरान करत होते.
टीचर नैतिक, नैतिक करे टीचर. काय स्पेशल लुक मध्ये नाही स्पेशल.
निंब काय केलं का तुला?
निंब पाहिलं का? मोठं हे करतो. बोला, कमेंट करा सर्वजण, लाईक करा आणि छान छान अशा सुंदरशा कमेंट करा. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
मम्मी, काय कसं करू राहिलं मला?
म्हणतो ती विचारात काऊन जायचं आपली नाही तर सकाळ सकाळ काय वैतागलेले टाकलं. हा ना, लय दिमाग खाल्लं हो. तुझा हात मोडीन का? खूप वैताग आणलाय विशाल, माहिती का? अति.
मम्मी, मम्मी.
ते बॅग उचला शाळेच्या. म्हणतो कलर कपडे घाण होता, कपडे घाण होता, केस घाण होता. अति ना, खरं सांगू का, खूप परेशान वाटते. कोणाचा त्रासला कंटाळा नाही. हा ना, खूप अति म्हणतो. हाय सोनू, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. बोला. एवढा कंटाळा आला ना विशाल का काय सांगू, माहितीये का? एक चापट माझ्या उलट्या हाताची बोटच उमटोईल. सुकान जेवण बनवते म्हणे. कसे झाला कार्यक्रम? तर छान झाला. बस थोडासा असं अनकम्फर्टेबल वाटत होतं, बहीण नव्हती सोबत तर. कसं बहीण होती तर मजा यायची थोडंसं. तिचा मुलगा, ती आणि मानसीला पण चांगली कंपनी भेटायची मावसाकडून. तर हे ते पाणी सांडेल खाली. तेल, गरम तेल आहे ना. आपको मिलना है. आप डान्स केला का? हो, थोडासाच केला, जास्त नाही केला, थोडासा केला, अगदी कमी. हाय उमेद दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईक करा ना, लाईक करा आणि छान छानशा कमेंट करा. उमेद दादा, कसे आहेत बोला.
लेले बोल्या, चायले बोल्या, लेले बोल्या, ला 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 ला.
तुम्ही दूर व्हा बरं, मला भाजी सुचत नाही करणं मग.
मम्मी,
चरबी आली, चरबी झाली जास्त वाढली.
कोणात?
माय.
भाजी बनवायची का?
लाईक बटन दिसत नाही, मी वाईट कमेंट्स करणार. अच्छा, अच्छा, अच्छा.
मम्मी, पाय दिला.
विचार करा बरं, मी कोणती भाजी करत असेल. विशाल बोला.
घेऊन राहिलो तुम्ही.
आता शाळेतून आली मानसी मोंटूच्या.
बापरे!
पापानं अचानक कधी पाहिलं ना, दणके तुम्हाला देते ना, मग गाया मला देतील. ही भाजी भाजी बनवत नाही तू, बनव उठून. मम्मी मम्मी करू राहिली का?
हे पाय, हे पाय, हे पाय मम्मी.
बोला, कमेंट करा.
काय उचललं ते एवढं वरती? Hello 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 hello. माझ्या बहिणीची चांगली मुरली, डोकं मुरलं, केस मुरले, हात मुरले, मुरले, मुरले.
तू बोल नको बरं दे, मग सुकान काम करू दे.
असं म्हटले तर बोलली ना, मुरले, अ मुरले.
बोला.
लवकर स्प्लेंडर पाठवा. हात कापून यायचा, जास्त मजा आहे म्हणून फास्ट स्प्लेंडर पाठवायचा. ॲम्ब्युलन्स तर पाठवायची, ॲम्ब्युलन्स नको, स्प्लेंडर पाठवा.
बोला, कमेंट करा. सुंदर सुंदरशा, छान छानशा
लवकर म्हणजे चांगलं नाही करू, शहरातून एक फोन करून
लाडू बनवा.
ठीक आहे, पटकन पाठवा.
<laughs> आता लाडू का एवढ्या उन्हाचे?
आणि तिथे खोटं मोठं नाटक करून घ्यायचं, ठीक आहे. हॅलो, माझं तिथे एक ॲम्ब्युलन्स पाठवा. Sorry, Splendor. दीदी, माझी फर्स्ट रुपये झाली ना, आपण ते बंदूक पाहिजे की म्हणजे ते नाही मला बंदूक ते. माझी म्हटलं. मम्मी.
काय रे?
मी काय की 100 रुपयाची घड्याळ पाहिजे.
100 रुपयाची घड्याळ?
शंभराची होती की 250ची होती? ते 200 रुपयाची बंदूक एकदम चांगली. मला ते घेणार आहे.
हो का? मग घेणं मी मना केली काय घ्यायची?
पैसे.
पैसे काल पाहिजे, भीक मागायचं. बोला, कमेंट करा ना.
मम्मी, आज मम्मी दोघं पैसे जमा करून कॅरम
बोला, कमेंट करा पटापट.
सगळे पैसे जमा करून पैसे आणि सांगू. मग 7,500
एक तर नेट पण संपलंय मोबाईल मधला आज.
6,000.
आता आपल्याला 7:30ची सहा काय 6:30, 6:30.
काय म्हणे तिथे तर सर सोमवारी या म्हणे ना?
हा.
पुस्तक काढून ठेवतो, आपण जाऊ सोमवारी.
कशाने? मी नाही जायचं.
सोमवारी.
नाही.
काहून?
आराम करून घरी.
आराम करशील घरी? मी जाईन, मला याद देजो मग.
मी काय वाजवत?
कुठे रे?
दादागिरी आहे. हा? ऐकत नाही? संतू?
तू ही जन्नत मेरी.
संतू?